नमस्कार मंडळी, श्री नाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण sati asaraंचा त्रास हा कसा ओळखायचा आणि असा त्रास जर आपल्याला होत असेल तर यातून बाहेर कसे पडायचे याच्यावर बोलणार आहोत. त्याचबरोबर sati asaraंचा त्रास आपल्याला असेल तर कोणकोणत्या गोष्टी ह्या आपल्यासोबत घडत असतात किंवा याची काय लक्षणे आहेत यावरही आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय, उतारे या चॅनलच्या माध्यमातून मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करीत असतोय. त्याचबरोबर जर तुमच्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची देखील लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही पर्सनली माझ्याशी बोलू शकता. तर मंडळी, मुळात sati asara mhanje kay हे नीट समजून घ्या. तर मंडळी, sati asara म्हणजे हा सात देवांचा एक समूह असतो आणि ग्रंथांमध्ये यांचा अप्सरा म्हणून देखील आपल्याला उल्लेख आढळत असतोय. यांना स्थानिक बोली भाषेनुसार वेगवेगळ्या नावाने देखील ओळखलं जातं. त्यात मंडळी काही ठिकाणी यांना sati asara बोललं जातं, तर काही ठिकाणी यांना सात बाया असं देखील म्हटलं जातं, तर काही ठिकाणी मावलाई किंवा मावल्या म्हणून देखील यांना ओळखलं जातं. आणि मंडळी, यांचे स्थान, यांचा वावर हा नदीकाठी म्हणा किंवा विहिरीच्या ठिकाणी, तळ्याकाठी किंवा अगदी ओढ्या नाल्याला देखील यांचा वावर हा असतोय आणि यांचा मानपान देखील याच ठिकाणी हा दिला जात असतो. आता यांचा त्रास हा कसा होतो हे पण नीट समजून घ्या. आणि मंडळी, सहसा यांचा त्रास हा महिलांनाच बऱ्या प्रमाणात होत असतोय. आपल्यापैकी काही लोकांना असा प्रश्न पडला असेल की जर या देवी आहेत तर मग यांचा त्रास कसा होतो. तर मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या की या जरी सात देवी असल्या तरी यांचे वेगवेगळे प्रकार असतात, वेगवेगळ्या रूपं असतात आणि वेगवेगळे आचरणे देखील असतात. काही ठिकाणी या शक्ती सात बालिकांच्या म्हणजे सात लहान मुलींच्या रूपात असतात, तर काही वेळा सात कुमारिकांच्या म्हणजे सात मुलींच्या रूपात या शक्ती असतात. तर मंडळी, काही वेळा या शक्ती सात सुवासिनींच्या रूपात असतात, तर काही ठिकाणी अगदी विधवा स्वरूपात देखील या आसरा असतात. आणि त्याचमुळे जसे यांचे स्वरूप असते तसेच यांचे आचरण आणि स्वभाव देखील असतोय. आता मग यांचा त्रास हा कसा होतो, तर एखादी महिला किंवा एखादी मुलगी अशा शक्तींचा वावर असणाऱ्या ठिकाणी जर मासिक धर्म असताना गेली किंवा वेळी अवेळी त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी जाणे आणि अशा वेळी जर एखाद्या मुलीची अशा देवतांबरोबर नजरा नजर झाली, नजरा भेट झाली तर या देवतांचा देखील यांना त्रास हा होऊ शकतो. आणि मंडळी, बऱ्याच वेळा या साती आसरांना जर एखादी महिला किंवा एखादी मुलगी मैत्रीण स्वरूपात जर आवडली तरी या शक्ती त्या व्यक्तीच्या मागे लागतात किंवा त्यांच्याप्रती त्यांचं आकर्षण हे वाढत असतं. आणि खास करून जर एखादी महिला ही अतिसुंदर असेल, अगदी लांबसडक केस, साज शृंगार करून अशी महिला जर त्यांचा वास्तव असणाऱ्या ठिकाणी गेली आणि जर त्यांच्या नजरेत जर ती पडली, त्यांच्या मैत्रीण स्वरूपातील आकर्षण त्या महिलेप्रती हे वाढत असतं. मग अशा वेळी आपल्याला sati asaraंचा त्रास आहे हे कसं ओळखायचं किंवा जर त्यांचा त्रास आपल्याला होत असेल तर नेमक्या काय काय गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात हे पण समजून घ्या. तर मंडळी, मुळात आपल्याला काय त्रास आहे हे तुम्ही स्वतः जाणून घेऊ शकत नाही, त्यासाठी जाणकार आणि तज्ज्ञ व्यक्तीच लागतो.
हा पण या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला लक्षणं सांगणार आहे त्यावरून तुम्हाला एक अंदाज तरी येईल की sati asaraंचा त्रास हा कशा प्रकारे ओळखायचा असतो. तर मंडळी, मुळात एक गोष्ट लक्षात घ्या की sati asaraंचा त्रास हा प्रत्येक वेळी आणि प्रत्येक व्यक्तीला सारखाच होतो तर असं नाही. तुम्हाला कोणत्या sati asara लागलेल्या आहेत याच्यावरून सर्व गोष्टी या घडत असतात आणि यामध्ये मी माझ्या माहितीप्रमाणे त्यांचे कोणकोणत्या स्वरूपात काय काय त्रास होतात किंवा कोणत्या गोष्टी आपल्या आपल्या आयुष्यात घडत असतात हे सांगतो. याच्यावरून तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणत्या प्रकारातील त्रास आहे आणि त्यावरून तुमच्या लक्षात येईल की साती आसरातील कोणते स्वरूप हे तुम्हाला लागलेलं आहे किंवा तुम्हाला त्या स्वरूपाचा त्रास आहे. तर मंडळी, बाल स्वरूपातील आसरा जर एखाद्या व्यक्तीला लागल्या तर मग अशा वेळी त्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये सतत लहान मुली येणे, त्या खेळताना बागडताना दिसणे किंवा लहान मुलांचे खेळ खेळताना दिसणे अशा गोष्टी या घडत असतात. त्याचबरोबर त्या व्यक्तीचा स्वभाव देखील लहान मुलांसारखा चंचल खेळकर हा होत असतोय. त्यामध्ये त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीच्या घरातील लोकांना हा त्रास होत नाही, पण सतत या गोष्टी तुमच्यासोबत घडत असतात. आता दुसरा प्रकार म्हणजे जो त्रासदायक म्हणता येणार नाही तो म्हणजे सुवासनी स्वरूपातील आसरा लागले असतील तर त्या त्रास देत नाहीत. उलट अशा महिलांचा संसारामध्ये त्यांचं जास्त मन रमत असतं व संसार करत असताना सात जणींचे बळ हे त्या महिलेला येत असतं. मुळात मंडळी लक्षात घ्या की आसरा ही अशी शक्ती आहे की त्या त्रास देत नाहीत, फक्त ज्या स्वरूपात त्या पाठी लागल्या आहेत त्या स्वरूपात ते त्या व्यक्तीसोबत वागत असतात आणि त्यांच्याच मेळ्यात किंवा त्यांच्याच सारखा स्वभाव आचरण त्या व्यक्तीचं त्या समोरील व्यक्तीचं ते बनवत असतात. मंडळी, त्यामुळेच आता जे साती आसरांचे हे आता सांगितलेले दोन प्रकार आहेत याचा त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीच्या कुटुंबाला म्हणावा असा त्रास होत नाही. पण जर कुमारिका स्वरूपातील आसरा जर एखाद्या महिलेला लागले असतील तर मात्र या गोष्टी त्रासदायक असतात. कारण अशा वेळी त्या महिलेचं लग्न ठरण्यासाठी किंवा त्या मुलीचं लग्न ठरण्यासाठी अनेक बाधा येतात. लग्नाचा विषय निघाला की त्या व्यक्तीची चिडचिड होणे, स्वप्नात सतत पाणी येणे अशा गोष्टी त्या व्यक्तीसोबत घडत असतात. या प्रकारातील जर आसरा लागले असतील तर त्या मुलीला पुरुषांप्रती राग निर्माण होत असतोय व तिला लग्न किंवा संसार या गोष्टीची आवड राहत नाही. आणि जर लग्न झालेल्या महिलेला जर हा प्रकार लागला असेल तर स्वतःच्याच नवऱ्याप्रती त्या महिलेला राग निर्माण होतो आणि त्यामुळे नवरा बायकोंचे संबंध अगदी टोकापर्यंत देखील जात असतात. आता मंडळी, इथपर्यंत गोष्टी जातात की अगदी संसार तुटेपर्यंत या गोष्टी होत असतात. त्याचं कारण मंडळी मी आधी पण तुम्हाला सांगितलं की sati asara या अशा शक्ती आहेत की त्यांना जर एखादी व्यक्ती आवडली किंवा त्या जर एखाद्या व्यक्तीला लागल्या तर समोरील व्यक्तीला ते स्वतःच्या मेळ्यात सामील करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्या ज्या स्वरूपात आहेत त्याच प्रकारे त्या व्यक्तीला पण ते बदलवत असतात. त्यामुळे कुमारिका स्वरूपातील आसरा यांचा जर त्रास असेल तर वैवाहिक जीवनात अनेक त्रास हे होत असतात. त्याचबरोबर मंडळी, मूलबाळ होण्यासाठी सुद्धा अनेक अडचणींना सामोरं देखील तुम्हाला जावं लागू शकतं.
आणि मंडळी यामध्ये सर्वात त्रासदायक प्रकार म्हणजे विधवा प्रकारातील जर आसरा जर एखाद्या व्यक्तीला लागले असतील तर एकतर त्या व्यक्तीचा लग्न संबंध जुळत नाही किंवा त्या महिलेच्या नवऱ्याला या गोष्टी या त्रासदायक ठरत असतात. त्यामुळे सतत स्वप्नात पाणी येणे, पाण्यात आपल्याला कोणतरी ओढत आहे असं वाटणे किंवा सतत स्वप्नात साप मागे लागलाय असे स्वप्न पडणे अशा गोष्टी त्या व्यक्तीसोबत घडत असतात. त्यामुळे मंडळी तुम्हाला साती आसरांचा कोणताही प्रकारचा जरी त्रास असला तरी त्यांच्यावर वेळेच उपाय करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण चांगल्या प्रकारे तर आसरांचा जरी तुम्हाला त्रास असला आणि यामुळे तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये किंवा पारिवारिक जीवनामध्ये काही त्रास जरी होत नसला तरी पुढे जाऊन अशा गोष्टी या त्रासदायक ठरतात आणि अशा व्यक्तीला मेंटली डिस्टर्बपणा किंवा मानसिक आरोग्य त्यांचं बिघडू शकतं. तर मंडळी हळूहळू या आसरा त्या व्यक्तीला दिसणे किंवा त्यांच्यासोबत बोलणे अशा गोष्टीसुद्धा घडत असतात. त्यामुळे या गोष्टींवर जाणकार देवऋषाचा सल्ला आणि मार्गदर्शन घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मंडळी यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या की जर साती आसरांचं वारं जर येत असेल किंवा संचार जर येत असेल आणि देवस्थान स्वइच्छेने किंवा तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन जर तुमच्याकडे आलं असेल तर मात्र यांना डावलू नका. त्यांचे जर तुम्ही सर्व काही व्यवस्थित केलं तर अगदी सोन्याहून पिवळं तुमचं होईल. पण जर आकर्षित होऊन जर sati asara लागले असतील तर मात्र यांचा त्रास हा तुम्हाला होत असतोय. त्यासाठी योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन घ्या आणि यातून बाहेर पडा. तर आशा आहे मंडळी की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अलख निरंजन आदेश.